तर गाय आता आम्ही चालवत विसर्जनाला दरवर्षीप्रमाणे मी आणि बाळू कमी आहे टाईटमध्ये आले आहेत सर्वजण.
Thanks bro, ticket काढलास का?
सर्व काढलं तिकीट दुसरे आहे ना
आता आता यो झाला तो आगमन झाला तो चप्पल गेली भाईची.
काय रे नीट गाववाले आम्हाला भेटले.
गावाला भेटलं.
नाईस टू मीट you दादा, नाईस टू मीट. काय ना रिक्स वाढले काय?
तुला मी सर्व सांगतोय, रिक्स वाढलेलीच आहे आणि पोरांना भूक भूक लागलेली आहे.
भूक खूप लागलेले. तर गाय आता आम्ही चालवत विसर्जनाला दरवर्षीप्रमाणे मी आणि बाळू न रितेश मध्ये पुढे झालाय. आता म्हणते पेट्रोल काहीतरी धुकधुकते आहे काय?
नाही संपला हाय.
ठीक आहे, पेट्रोल आहे. तर आता बाकीचे मेंबर आता त्या पाचशे आले मला वाटतं ते बघा. तर आता हे चप्पल काढते नाही,
चालत जावं लागल. काय चप्पल काढायची?
ब्रेक घेऊ कोण घेईन? नव्वद असते दरवर्षी तुम्हाला.
मी नाही काढत, मी नाही काढत.
अ ठीक आहे, रिक्स वाढते. तर आता आम्ही तिकीट काढले आहेत. किती काढलेत?
त्याचे पाच आहेत, एक एमदल्लाच आहे.
<laughs> तो कोण ठेवता त्याने आम्हाला तिकीट सांगलेला काढायला, त्याचा काढला आम्ही.
काढायला सांगितलेला, त्याचा आता तिकीट काढतोय.
रिक्स वाढवली आम्ही खूप जास्त. आता बघूया रितेश, रितेशला पाहिजे शोधायला लागेल, तो कच्च्या कोपरा नाही तो. आणि रिक्स वाढवायला लागेल नाही कडकमध्ये. आणि आमचे अर्धे पार्टनर पाचशे येतात. तर आता ट्रेनमध्ये बसलो पत्तू, हा पत्तूला आपल्या पिक करायचा आहे. तो आता जाम पुढे सटकलाय, बाहेरला राहतोय तो.
बाहेर ते बाहेरचा बाहेरचा सगळा करतो.
करते आता मावरी हँडलिंग करते डायरेक्ट तो.
नाही नाही मावरी नको तरी बाप्पा मोरया.
अरे बाबा हाय ते आहे तो. आता एवढे लवकर कला निघला आपण पोचलो तरी काहीतरी रिक्स असेल त्या म्हणून.
मग हम्म
चलो गाईज, शकता गाईज आमचे पार्टनर्स आलेले आहे तिथे, दिसत नाही म्हणजे उजेड कमी आहे. टाईटमध्ये आले आहेत सर्वजण.
Thanks bro, ticket काढलास का?
सर्व काढलं तिकीट दुसरे आहे ना ते. अजून दोघं जण आहेत कुठं?
कधी आले ते आमच्या पुढं? हे काय खाली आहे बघ.
हो ते दिसलं आहेत काय?
मग
ये बहीण हे कपल गोलच आहे.
ए सिंगल वाले चालली ना.
हे तीन तीन कसे आले?
तीन एक एक्स्ट्रा असेल कोणता तरी, चार आहेत नाही मग दोन त्यांचं बरोबर आहे.
चार आहेत ना, चार आहेत.
चल तू रिक्स वाढवते निसा. चे मेंबर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आलेले आहेत. कसं वाटतंय तुम्हाला आता?
खूप भारी वाटते.
आणि मोमेंट लालबागचा राजा यंदा जाम फास्ट फास्ट चाललंय पण सर्व.
भेटू भेटू नंतर.
बाळू तुला काय वाटतंय, रिक्स वाटतंय काय?
कसली रिक्स? रिक्स काय नाही.
काय तरी बाईनी चप्पल घातली.
चप्पल
हो अरे बघ नवस आहे आमचा.
नो नो चप्पल.
हे बघ एक दोन तीन, एक दोन तीन नवस आहे आमचा. एकाला रिक्स वाटतंय.
आणि हे पाववाला प्लेअर काही नाही.
काय काय काय
आई यावेळी रिक्स नाही, गेल्याला चप्पल गेली.
चप्पल गेली म्हणतो चप्पलाला घालाय
पुमाची होती पुमा यावेळी.
मग चप्पल गेली म्हणतो चप्पल नाही घालायला. मला वाटलं असं झालं काय नवस आहे का तुझा? म्हणजे तो आमच्या ज्यांना नाही, आपला नवस आहे, नवस आहे.
आपला नवस आहे. आपला नवस आहे.
नवस आहे चिंतामणीला चप्पल गेली म्हणून नवस केलेला आहे.
नाही त्याला बॅगन ठेवली चप्पल आमची गेली ना ते.
आता आता यो झाला तो आगमन झाला तो चप्पल गेली भाईची.
काय रे नीट सांग.
रडत होता.
म्हणलं मग भैया गेली.
ठीक आहे म्हणून रिक्स वाढली, रिक्स वाढली म्हणून. चला आता ट्रेन मध्ये बसल्यावर पतूला पिक करू, नंतर आपण भेटू. ट्रेन आलेली आहे आपली, थांबव ट्रेन.
हा ऊ ऊ रिक्स वाढले. उरी मार उरी मार उरी मार. कहो ना प्यार है. धक्का दे, लोट लोट जावा तसा रिक्स वाढल. डबल मिस you Bablu दादा, मला टाकायला लागत पहिलेच. <laughs> रिक्स वाढली. चल ये, चल चल, ट्रेन पकड, ट्रेन पकड आपली. हा चलो चलो, आप सब जन जा रहे हमरो. अण्णा गेला का भाई? अण्णा रेला ना? अण्णा आहे, अण्णा आहे. रिक्स वाढायचे नाही तर रिक्स वाढल्यामुळे अण्णा पाटे आहेत, पाहू शकता तिथे. अण्णा एकटे आलेत का त्यात नाही समजा मला, टाकतात पोरांना बाहेरला. हा बबलू दादा, मी काय तुला बोलतो, तुला जर आता यायला जमला त्यातलं कसा वाटते चाललास तर? पहिले तू आलाच नाही ना, मग आता कसं वाटते तुला जाताना? नक्की तुला आपण मग भेटू त्याला आता कडक गेम.
लेन्स पीस होता बघ कशा.
आणि पाहू शकता, थांबा. आता आम्ही बेलापूर स्टेशनवर आलो आहोत आणि बघा पत्तू आता तिकडून येत आहे आणि बबलू दादा पाहू शकता. येऊ दे येऊ दे आपलं. आणि अजून कोण राहिलेत का आपले? आणि पत्तू पत्तू पाहू शकता गाईत, पत्तू इथे आला आहे. त्यांच्या हेडशी गेला. हे पत्तू रेला काय भाई? हे बघ, पत्तू आलेला आहे इथे रिक्स वाढून पाहू शकता. Member added. आता आमची ट्रेन आलेली आहे. बबलू ट्रेन थांबव, ट्रेन थांबव. रिक्स उडी नको टाकू, रिक्स वाटेल. वहिनींचा काय होईल याचा विचार करतो, उडी नको टाकू. <laughs> तर काय आता दादरा. अरे भाई रिक्स वाढते बघ, थांबा. चलो चलो चलो. हे आले काय? आले असेल तर रिक्स घेवाला. तर काय आता आम्ही चाललो आहोत. हे कुठून जायचं आहे, कुठल्या साईडला? बघ लवकर बघ, मॅप देखो मॅप देखो जल्दी.
इकडचीच निघते ना.
रिक्स वाढवले आहे बालूने, पूर्ण ड्रेसिंग बनवलं आहे बघा.
तेव्हा इकडं चाल, तेव्हा चालले बोल.
चला चला इकडून आपण पण इकडून जाऊ आता. बबलू नीट सांग बबलू जा <laughs> बघ. चला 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 चला. कसं वाटतंय तुला आता पहिल्यांदा आला आहेस तू आता तर? चला आला आला आला. चलो चलो. हे आवाज येतोय, आवाज येतोय. ऍक्च्युली गाववाले मला भेटले.
गावाला भेटलं.
नाईस टू मीट you दादा, नाईस टू मीट you. कसं वाटतंय तुम्हाला?
ए थांब, ताईला जाऊ दे.
कसं वाटतंय तुम्हाला आता?
थांब, चार्जिंग ठेवायचं आहे आपल्याला.
आमच्याकडे सगळं आम्ही पूर्ण तयारीशी आलो, पूर्ण चार्जिंग बिर्जिंग करून.
तर काय समोर चिंतामणी आहे आपल्याला, तुम्हाला दाखवतो लवकर, थांबा थोडा. बोला हो काय रे, बोल काय रे.
रोडच्या राजाचा,
विजय असो, जोरात बोल, जोरात जरा.
रोडच्या राजाचा.
विजय असो. हो काय आपले काय वाटतं मुंबई मोर या टिकली मसाला रे.
गणपती बाप्पा
तर काय आता आम्ही सर्वजण चाललो आहोत.
हा, मला वाटतंय आहे.
अण्णा रिक्स वाढली काय? काय अण्णा रिक्स वाढली काय?
तुला मी सर्व सांगते, रिक्स वाढलेलीच आहे आणि पोरांना भूक भूक लागलेली आहे.
भूक खूप लागलेली आहे. याचं बघा वेगळाच चालू आहे आणि यांनी उरी त्यांची टाकली. का होईन त्यावरची उरी टाकली तर तुला काय वाटतंय का होईन? गुस्सा
भाई पाच पाच खोके का मंदिर म्हणजे प्रणितच्या पण डोक्याला मार लागले, तसं तो खाली पडेल, दुसरा कोण त्याच्या पण डोक्याला मार लागेल.
शंभर टक्के, शंभर टक्के.
<laughs> ये अण्णाची नको मस्ती, अण्णाची मस्ती नको.
कोणाला ते काय, माझं मरण इथेच आहे, इथेच आहे, या मुंबई भूमीतच आहे.
बिना बिना शेंडीवाला नारळ फोडलेला आहे प्रणित याने.
शेंडी होती काढली असं बोल.
काय नाही.
रिक्स वाढली तुमची सर्वांचे.
बॉम्ब पडून फुटला आणि मेलो.
गब्बस बॉम्ब बिम काही नाही, आपण असं नाही. सगळी त्यांना मरती बॉम्ब मध्ये, पण तू नाही मारत आहेस.
हो, अमर आहे का नाही?
अमर हे तू, तेवढं संसार कोण हँडल करल.
फोन करे मारो फोन करा बोले.
से लालबाग की राजा की जय हो. तर काय लालबागचं दर्शन झालंय ना, आपले पुन्हा एकदा मित्र सापडलेले आहेत, खूप लांब झालेले, पण हे बघा पूर्ण लाल लाल झालोय. पॉवर बँक पण भेटले आपल्याला,
पूर्ण आमचं आमचं दोघांचं दर्शन झालं लालबागच्या राजाचं.
आणि याने पॉवर बँक घेतला. आता रिक्स वाढेल खूप जास्त मजा. आणि ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा, ब्लॉग का जास्त शूट करा मध्ये भेटला नाही.
आमचं फक्त दोघांचं झालं लालबाग दर्शन. याचं तुम्ही नाही
हे बघा कपाटी लाल झालेली पूर्ण.
हा, कपाटी लाल होते. आता तुम्ही बघू शकता गणपती कुठला आहे, मुंबा देवीचा गणराज आहे.
आम्ही पाया पडतो
आहे आपलेच मेंबर आहेत.
आम्ही दोघे तिकडे बघतो.
बघू शकता गोवटण्याची टीम.
लालबाग वाला येते गोड नाही
ते लालबागवाले आहेत, त्यांना काय बोलू नाही शकत तुम्ही.
बुवा घ्या लवकर. बुवा काय बोलू शकता तुम्ही? थांब ना.
माझे मित्र गेले आहेत पुढे, आता त्यांना शोधत शोधत जायला लागेल चौपाटीवर, गिरगाव चौपाटीवर ते पोचले आहेत. आता चाललो, पायांचा पूर्ण तुरा आलेला आहे, पाहू शकता. आणि पाऊस खूप इथे पडतोय, पण जास्त भिजलो नाही, त्याचा रिस्क वाढेल. विसर्जन खूप रिस्क वाटते ना दादा?
खूप रिस्क. आताच बघितली ती बघा.
खूप रिस्क आहे. मोरया मोरया. तर गाईच पोरांचे हाल बेहाल झाले आहे तिथे,
पायांचा खुलखुला झालाय.
आणि या बाप्पाचा गावभर उसरटा काय त्याहून समज
यो भाई नुसता
तरी त्याचा का टांगऱ्या दुखत नाही काय नाही. पत्तू चावल येते काय?
यो गणपती आहे बघ,
पत्तू चावल येते काय? केला भाई चरम वर्ष येईल तो आज बघ.
दुसरा आहे बघ.
येईल तो आज, येईल आज.
हा, त्याच्या समोरला जाऊ फक्त बसलेलो.
पत्तूनी मनाव घेतलाय, बिस्किट खाते.
समोरला बसलो.
नुसता बिस्किट.
बालू.
पार्लेजी पार्लेजी जी
बिस्किट खालास काय? इकडे आपला इकडे येतो.
तर गाय ब्लॉग आता कसा शूट झाला ते माहिती नाही, पण रिस्क मध्ये लालबागचा यांना म्हणजे मशीन काही चेंज झाले त्याच्यामुळे मला जवळ गेला नाही विचार. आता नंतर नेतील का माहिती नाही, नेतील का नंतर, हा नंतर नेतील.
नंतर नेतील, पुढे नेतील नंतर.
तर आजचा ब्लॉग इथे बघूया, पहिले आपल्या फ्रेंड्सना भेटूया, मग ब्लॉग एंड करूया. चला सध्या त्यांना भेटूया, ते कुठे ते बघायला लागेल. पण नाही, पण रिक्स वाढली खूप जास्त. काय बोल वाटतंय?
चप्पल गेली.
चप्पल गेली काय तुझी? तरी आणलेलीच नाही? तरी बोललो माझा आई खरं जरा ऐकलं असतं जरा रिक्स कमी वाढले असते र. आता आपले मेंबर सुद्धा काय आहे नाही तर रिक्स वाढेल पडत.
आपल्याला जावं लागेल, नाही तर दोघांना.
दोघा आपल्याला काय आहे इकडं नाही
काय आहे पहिला नीट बस. इकडे इकडे
बरं भाय. इथे आमची रिक्स वाढली आहे ना, अर्धा तास झालं ये गेलं तिकीट करा. हे बघ, तीन तिगाडा काम बिगाडा, तीन तिगाडा काम बिगाडा, अर्धा तास झाला का ते नीट सांग.
पैसा खपला,
त्याच्या पत्तू काय आहे तो, त्याने पैसा जम्बो वाढलाय, रिटर्नचा काढलाय, पैसा जास्त आहे ना बायको, काय करायचा.
रिक्स वाढवली.
कारला गेला अर्धा तास लावला, अर्धा तास किटा करताना अर्धा तास लावला, स्वतःच गेल त्याला.
चल नाही तिकीट करा, इतका टाइम काय
हो तीन तिगाडा काम बिगाडे बघ. तर गाय सर्वांच्या इथे पेट्या पडल्या आहेत, तर याला वाद दिलेला आहे वेदांना, रुपयाचा मस्त फ्रेश आहे.
बॅग जा, बॅग जा, बॅग जा, बॅग जा, बॅग जा, बॅग जा, बॅग जा.
अरे रितेश बघा, याला कोणी पैसे देत असेल तर द्या डीएम फॉर.
पत्नी मावरा काढला, आतली खबर. बालूने काय मावरा काढलेलं नाही म्हणून गप बसलाय. हसते कसला अलगद. रिक्स वाटत नाही. रिक्स वाढवत आता आम्ही आलो नेरळ स्टेशनला रिक्षाने. खूप पैसा वाढला.
पैसा खूप गेला माझा.
झोप नाही लागायची बालूला आता. हे पत्तू काय रेला?
ए बा, तू काय करत?
रिक्स वाढले. घरात जाऊन मस्त टाईट मध्ये झोपायला लागल. डोलं पाहू शकता.
डोलच उघडत नाही.
तर काही आता फायनली गावात आलो आहोत कसं तरी. फुल रिक्स आणि पाचशे अर्धे आपले मेंबर येतात रिक्स मध्ये. अं, म्हणजे अजून काही वाटत नाही, पण निघत खूप रिक्स वाढली आहे. <laughs> हा, खूप रिक्स वाढली आहे. चला.